मित्रांनो, काल सुमारे 8:30च्या दरम्यान संध्याकाळी आम्ही खर्डी रुग्णालयात एका मित्रासोबत गेलो होतो. त्याला काही बरं वाटत नव्हतं. तर त्या ठिकाणची अवस्था बघता बिग बॉसचं ज्याप्रमाणे घर असतं त्याप्रमाणे या रुग्णालयाची अवस्था या ठिकाणी झालेली दिसते. पेशंट स्वतः स्वतःची काळजी व स्वतः उपचार करत आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पेशंट जवळजवळ अर्धा तास झाला बेशुद्ध अवस्थेत आहे. ॲम्ब्युलन्सची सुविधा नाही आहे आणि या ठिकाणी दुर्लक्ष, पेपर तयार नाही आहेत, पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. पेशंट जवळजवळ अर्धा तास झाला या ठिकाणी पडला आहे. म्हणजे किती लांब राहतो डॉक्टर? ऑन ड्युटी की कसं काय? ऑन ड्युटी नाही का डॉक्टर?
डॉक्टर ऑन ड्युटीच असतात.
मग ते घरी कसे गेले?
घरी गेलेतच नाही.
मग
पेशंट डॉक्टर इथेच वरती आहे.
कुठे वरती आहेत?
First floor.
Sir, या पेशंटला येऊन अर्धा पाऊण तास झाला आहे. टाके मारायची गरज आहे, पण डॉक्टर अजून इथे आलेले नाही. डॉक्टरला कॉल केले, सिस्टरने उत्तर दिलं आहे की डॉक्टर वरती फर्स्ट फ्लोअरला आहे, पण आम्ही पूर्ण फर्स्ट फ्लोअर चेक केला, कुठे डॉक्टर दिसत नाही.
हात बरोबर, बाकी काय नाही.
दोन टाके मारलेत आणि डॉक्टर दुसरं पेशंट बघायला गेले.
वय बी आहे.
हा.
ते स्ट्रेचरवर काढा तू.
किती वेळ झाला एवढे? अर्धा पाऊण तास. अर्धा पाऊण तास झाला ना. आणि हा पेशंट एवढी जखम आहे आणि तो तसंच 2-3 टाके मारलेत, हे बघा, आणि डॉक्टर दुसरा पेशंट बघायला गेला. या अशा पद्धतीची या ठिकाणी ट्रीटमेंट होते खर्डी ग्रामीण रुग्णालयात. मित्रांनो, आपण एकंदरीत खर्डी ग्रामीण रुग्णालयाची अवस्था बघितली. या ठिकाणी कुठल्याही शासकीय कर्मचारी, डॉक्टर, नर्स, वार्डबॉय या ठिकाणी दिसत नाही. स्वतः रुग्णाचे नातेवाईक त्या ठिकाणी महिला आपल्याला स्वतः पेशंटला हॉस्पिटलमध्ये भरती करताना दिसत आहेत. तर मी वैभव हरड मशाल न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सर्व पोचवत आहेत. या ठिकाणचे कुठलेही कमिटी मेंबर, रुग्णालयाचे शासकीय किंवा राजकीय नेते मंडळी यांचे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे लक्ष नाही आहे आणि रुग्णांची अवस्था या ठिकाणी खूप खराब आहे. रुग्णालयाच्या फक्त निधी वापर करून इमारत उभी केलेली दिसत आहे.